मित्र, तुमच्यासाठी मी एक कोर्स डिझाईन केलेला आहे. ते अनेक वर्षाच्या माझ्या अभ्यासाचा, चिंतनाचा, मी जे काही वेगवेगळे कोर्स केले त्यात मिळालेल्या ज्ञानाचा, मी जे काही वाचन केले, मी जे काही अनुभव घेतले, त्या सगळ्यांचा सार यामध्ये आपल्याला मिळणार आहे. तर मनाने निर्माण केलेले प्रश्न मनामध्ये बदल घडवून दूर करता येतात, हे जे वाक्य मी ऐकलं आणि प्रभावित झालो. हे वेगवेगळ्या जणांच्या नावानं सांगितलं जातं, पण तथागतांच्याही नावानं हे वाक्य आहे. तर आपल्याला जीवनामध्ये जे काही मनासंबंधी, नात्यासंबंधी, संवादासंबंधी, जीवनामध्ये आनंद नाही, सुख नाही, समाधान नाही, या अनुषंगानं जे काही प्रश्न सातत्याने विचारले जातात, त्या सगळ्या प्रश्नावर सायंटिफिक दृष्टिकोनातून हा कोर्स डिझाईन केलेला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रश्न, अडचणी, समस्या आहेत, हे सत्य आहे. पण काही जणांना वाटते की माझ्याच जीवनात आहेत <clears throat> आणि मग माझ्याच जीवनात आहेत जरी वाटलं तर काही हरकत नाही, पण आपण जर हे सत्य समजून घेतलं की हे जागतिक विषय आहेत, सर्वांनाच समस्या असतात, प्रश्न असतात, अडचणी असतात. काही माणसं फक्त प्रश्न आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत असं सांगत बसतात आणि या समस्येला, या प्रश्नाला, या अडचणींना मी नाही तर अन्य लोक जबाबदार आहेत, माझा याच्याशी काही संबंध नाही असं म्हणणं म्हणजे उपचार करून घ्यायचं नाही असं ठरवणं आहे. कमी अधिक अजून काही जणांचं असं म्हणणं आहे की माझ्या मनासारखं घडलं पाहिजे. कमी अधिक प्रमाणात प्रत्येकाच्याच मनाच्या विरोधात घडत असते. घटना, प्रसंग आपल्या विरोधात घडत असतात, व्यक्ती विरोधात वागत असतात.
आणि मग काही जण म्हणतात याला संपितो, त्याला संपितो. कोणाला तरी संपिल्यानंतर तुमची समस्या संपणार नाही. तर त्या व्यक्तीबद्दल, त्या घटना प्रसंगाबद्दल आपले काय बदलणं गरजेचं आहे, कसं कसं त्यातून बाहेर आपण येऊ शकतो, या संदर्भात या कोर्समध्ये सांगण्यात येणार आहे. कधी कधी तुम्हाला नको ते शब्द ऐकायला मिळतात, नको त्या त्रासदायक शब्दाचा तुम्हाला वीट येतो. तेच शब्द आठवले, त्या व्यक्तीनं बोललेला व्यक्तीचे चेहरा आठवला की त्रास होतो. यातून कसं बाहेर यायचं हे देखील या कोर्समध्ये सांगण्यात येणार आहे. बऱ्याचदा तुमची बाजू योग्य असते, तरी योग्य बाजूला काही लोक उभं राहत नाहीत, अयोग्य बाजूला उभं राहतात. असं का घडते आणि अशा वेळी आपण काय करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे, याही प्रश्नांचे उत्तर आपल्याला दिले जाणार आहे. या सगळ्या गोष्टीमुळे या आपल्या विरोधात शब्द, विरोधात घटना, विरोधात प्रश्न, आपल्या जीवनातले प्रश्न, अडचणी, समस्या हे जेव्हा आहेत, याच्यावर जेव्हा उपाय नाही असं आपल्याला वाटते आता, तो माणूस नैराश्यात जातो, उदासीनतेत जातो आणि वेगवेगळ्या मानसिक आजाराचा तो शिकार होऊन जातो आणि जगण्यालायक राहत नाही. मग तर दुःख, वेदना, मनस्ताप, द्विधा परिस्थिती, एकच एक विचार सातत्यानं मनात घोळत राहणं आणि त्याच्यावर उपचार नाही करणं. तुमच्या डोळ्यामध्ये कचरा गेलेला आहे आणि तो सलाय लागलाय, तो तुम्ही जर काढला नाही तर तो कदाचित कचरा तिथं जखम करू शकतो, जखमेत पू भरू शकतो, डोळाच कामातून जाऊ शकतो. तसं मनात सलणारे प्रश्न, समस्या, अडचणी, व्यक्ती, प्रतिमा, विचार, भावना, कल्पना तुम्हाला काढून टाकणं यासाठी जी काही शब्दक्रिया करण्यात येणार आहे. कारण पोटात गेलेला किंवा खिळा शस्त्रक्रिया करून काढता येईल किंवा अन्य उपचार पद्धतीने काढता येईल, पण मनात गेलेल्या विचार, कल्पना, भावना, घटना, प्रसंग, व्यक्ती काढण्यासाठी एक प्रभावी यंत्रणा आहे. ती प्रभावी यंत्रणा या कोर्समध्ये शिकवली जाणार आहे.
उदासीनता, नैराश्य, हतबलता, आळस, चुकीच्या सवयी, जीवन जगा वाटत नाही अशी अवस्था, इतक्या टोकापर्यंत पोहोचलेली माणसं देखील ह्या कोर्समधून बाहेर आलेली आहेत. या अवस्थेत उपाय नाही असं म्हणत होते, ते सुद्धा उपाय आहेत असं म्हणता येत आता. तर मित्र, यातून बाहेर कसं यावं यासाठी वेगवेगळे कौशल्य, वेगवेगळे तंत्र या कोर्समध्ये आम्ही शिकवणार आहोत. आपण या कोर्सचा उपयोग करून आपल्या जीवनामध्ये भूतकाळाबद्दलही काही जणांच्या मनामध्ये वेगवेगळे समस्या, प्रश्न, अडचणी असतात. भूतकाळ बदलता येत नाही, परंतु भूतकाळाचा त्रास आपण बदलू शकतो. भूतकाळातील घटना, प्रसंग, व्यक्ती आपल्या जीवनात ज्या येऊन गेल्या त्यांच्याबद्दल कशा पद्धतीने विचार करायचा, कशा भावना बाळगायचा, कशी कल्पना करायची, कसा दृष्टिकोन विकसित करायचा आणि हे या कोर्समध्ये शिकवलं जाणार आहे. 100% त्यातून तुम्ही बाहेर येणार आहात. हे सगळं तुमचा प्रवेश निश्चित करा. आता या कोर्सला कुठलीच फीस नाही, मोफत स्वरूपाचा आहे. कदाचित हा कोर्स पुढं तुम्हाला पैसे द्यावे लागू शकतील, परंतु आत्ता हा कोर्स तुम्हाला फ्री आहे. तर या फ्री कोर्सचा तुम्ही लाभ घ्यावा आणि आपलं नाव नोंदणी करावी. माझ्याबद्दल मी सांगतो, मी प्रोफेसर डॉक्टर Hanumant Bhopale, संत तुकाराम महाराजावर माझी PhD आहे. मी नेट एक्झाम परीक्षामध्ये पास आहे. MAला मी मेरिटमध्ये आहे. माझे 15 पुस्तकं आहेत. समुपदेशन वर मी खूप दिवसापासून काम करतो. हजारो व्याख्यानं दिलेली आहेत. यूट्यूबवर अनेक व्हिडिओ मी प्रसारित केलेले आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत. पण ह्या सगळ्या तुटक तुटक व्याख्यान तुटक असते, एखादा व्हिडिओ तुटक तुटक असते, त्याची जी सलग उपचार पद्धती आपल्याला करणं गरजेचं असते. मग तोरच तो त्यातून बाहेर येते. थोडा वेळेस एखादाचं ऑपरेशन आहे, थोडा वेळ 10 मिनटं करतो, मला 10 मिनटाचाच वेळ आहे, बाकीचं राहू द्या म्हणलं तर जमते का? तसं नाही. एखाद्या व्याख्यामध्ये एखाद्या समस्येचा पूर्ण उपचार नाही होऊ शकत. काही काही समस्या ह्या व्याख्यानातून देता, त्या समस्येचे त्या प्रश्नांची उत्तरं व्याख्यानातून नाही देता येत. तर ह्या आपण झूम मीटिंगच्या माध्यमातून घेणार आहोत आणि जमलंच तर पुढं आपण हे ऑफलाईन पण कोर्स घेणार आहोत. तर ह्या सगळ्या प्रश्नाचे माझ्यासोबत तुमचा झूम मीटिंगमध्ये डायलॉग असेल, तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील.
वैयक्तिकही मार्गदर्शन करण्यात येणार आहे आणि काही लिमिटेड लोकांना याच्यामध्ये प्रवेश देण्यात येणार आहे. इच्छुक, गरजू आणि टाइमपासवाल्यांना प्रवेश नाही आहे. ज्यांना खरंच हा कोर्स करायचा आहे आणि आपल्या समस्ये, प्रश्न, अडचणी यातून बाहेर यायची इच्छा असेल, मानसिक बाबीतून आपल्याला बाहेर यायचं असेल तर यातून मार्ग दिले जाणार आहेत. मनोमार्ग आहे ते एका अर्थानं. याचा लाभ घ्यावा अशी आपल्याला आव्हान आहे. माझा नंबर मी तुम्हाला देतो, 9767704604. या नंबरवर तुम्ही संपर्क साधून आपलं नाव नोंदणी करा आणि ह्या नंबरवर तुम्हाला कोर्सची दिनांक आणि लवकरच कळवण्यात येईल. धन्यवाद.